मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, एका जणांनी प्रश्न विचारलेला आहे की केमिकल क्षेत्रामधले चांगले शेअर सांगा. तर तो प्रश्न आहे दीपक काळगे यांचा. इथं नाव बघू शकता. सर, केमिकल क्षेत्रातील चांगले ग्रोथ होणारे शेअर अभ्यासपूर्ण माहिती द्यावी ही विनंती. तर प्रश्नही चांगला आहे, कारण केमिकल क्षेत्र, फायनान्स क्षेत्र आणि त्याच्याबरोबर IT क्षेत्रातले बरेच ग्रोथ असलेले शेअर सध्या खाली चालू आहेत आणि आपल्या पोर्टफोलिओमध्ये असे ग्रोथ असलेले शेअर जर आपण ह्या वेळेला भरले तर आपल्याला भविष्यात चांगले रिटर्न मिळू शकतात. त्यामुळे यांनी प्रश्न अगदी चांगला विचारलेला आहे आणि केमिकल क्षेत्रातले 6 शेअरची चर्चा आज आपण करणार आहोत. ह्याच्या व्यतिरिक्तही अजून काही चांगले शेअर आहेत, परंतु सगळे शेअर एका व्हिडिओमध्ये तर होणार नाहीत. तुम्ही चॅनलवर येणारे व्हिडिओ बघत राहा, त्याच्यामध्ये तुम्हाला केमिकलचे कोणते शेअर चांगले आहेत त्याचे आपण व्हिडिओ बनवतच असतो. तर त्या सगळ्यामधून तुम्हाला कोणते चांगले वाटतात त्यानुसार तुम्ही निवडून आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवू शकता. पहिला शेअर आहे FCL. 393वर हा ट्रेड करत आहे, 1.3% हा काल वाढलेला आहे. मित्रांनो, हा जो व्हिडिओ मी बनवणार होतो आज सकाळीच बनवणार होतो, सगळे स्क्रीनशॉट मी कालच तयार करून ठेवले होते. तर आज मी दुपारी हा व्हिडिओ बनवतोय. आज मार्केट आता चालू आहे, तर आज ह्या शेअरच्या किमतीमध्ये फरक आपल्याला दिसू शकतो, तर तेवढं तुम्ही लक्षात ठेवा. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर 4351 करोडचं मार्केट कॅप आपण इथं बघू शकतो. आणि पी जर पाहिला तर पी ती 36चा आहे, म्हणजे महाग नाही. ROC 38, ROE 30 आणि फेस व्हॅल्यू 2ची आहे. 35.6ची प्रॉफिट ग्रोथ आहे, 64.5ची प्रमोटर होल्डिंग आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला इथं चांगल्या पाहायला मिळत आहेत. EPS कंपनीचे कंटिन्यू वाढलेले आपण इथं बघू शकतो. चांगले EPS वाढले म्हणजे कंपनी चांगलं प्रॉफिट जनरेट करत आहे. आणि मीडियन पी जो आहे 32चा, त्याच्याजवळ कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे गुंतवणुकीची ह्या कंपनीमध्ये आपल्याला एक चांगली संधी आहे. त्याचबरोबर कंपनी ही जवळपास कर्जमुक्त असलेली आपण बघू शकतो. एकतर छोटी कंपनी आहे, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, कर्जमुक्त आहे आणि डिस्काउंटवर मिळत आहे. सेल्स जर पाहिले तर 96 करोडचे सेल्स 569पर्यंत आलेत. नेट प्रॉफिट 8 करोडचं 121 करोडपर्यंत आलेलं आहेत. त्यामुळे sales growth, profit growth double digit आहे आणि चांगली आहे, इथं बघू शकता. आणि आपल्याला CAGR म्हणजे गुंतवणूकदाराला स्टॉक प्राईस CAGR म्हणजे किती पैसा मिळवून दिला तर 10 वर्षाचा 50% आहे, 5 वर्षाचा 62% आहे, 3 वर्षाचा 63% आहे आणि एका वर्षाचा 29% आहे. म्हणजे चांगला पैसा या कंपनीनं बनवून दिलेला आहे. 26चा जरी CAGR मिळाला तरी 10 वर्षात पैसे 10 पट होतात, म्हणजे 1 लाखाचे 10 लाख होतात. 58चा जर मिळाला तर 1 लाखाचे 1 कोटी होतात. तर अशा पद्धतीनं ह्या कंपनीनं पैसा बनवून दिलेला आहे. रिझर्व जर बघितलं तर रिझर्व आहे 425 करोडचं, कर्ज फक्त 5 करोडचं आपल्याला इथं पाहायला मिळतंय. डिस्काउंट जर पाहिलं तर 12.5, टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला वरून पाहायला मिळते. कंपनी जेव्हा आपण इथं खालीही चर्चा केली होती, वारंवार 20 टक्क्याचं डिस्काउंट होतं त्यावेळेस आणि गुंतवणुकीची संधी होती. थोडीशी कंपनी तिथून आता वर आलेली आहे. इथं बघू शकता तुम्ही चार्टला वारंवार हा सपोर्ट केला आहे आणि बरोबर ह्या सपोर्टला आपण चर्चा केली होती. बरोबर 19.50 असं काहीतरी डिस्काउंट होतं. आता कंपनी तिथून मध्ये आलेली आहे आणि आता आपल्याला 11-11.5 टक्क्याचं डिस्काउंट मिळत आहे. तर ह्या कंपनीला हा वारंवार सपोर्ट आहे आणि हा रेजिस्टन्स आहे. आता रेजिस्टन्सकडे ती जात आहे, परंतु ही कंपनी आपण घेऊ शकतो कारण कंपनीमध्ये ग्रोथ चांगली आहे आणि एका रेषेमध्ये कंपनी वर जात असलेली आपण पाहत आहोत. पुढची कंपनी पाहिली तर फाईन ऑर्गॅनिक. ह्या कंपनीमध्ये आपण पैसा लावू शकतो. 4892 वर ही ट्रेड करत आहे आणि मार्केट कॅप 14,000 करोडचं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळते. 40चा PE आहे, ROC 29, ROE 21, 5ची फेस व्हॅल्यू आहे, -37.7 प्रॉफिट ग्रोथ आहे, तर 75ची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. मायनस जी प्रॉफिट ग्रोथ होती ती याच्यामुळे होती. मागचे हे 4 क्वार्टर म्हणजे एक वर्षापासून कंपनीचे प्रॉफिट हे कंटिन्यू कमी होत आहेत, म्हणून पी जो इथं खाली आला होता तो आता मिडियन पीच्या जवळ येऊन ट्रेड करत आहे. मिडियन पी 40.9 म्हणजे जवळपास 41वर आहे. तर कंपनीचे प्रॉफिट कमी व्हायला लागलेत. अशा कंपनीमध्ये सध्या पैसा लावला तर कंपनी खाली आपल्याला मिळत आहे. सध्या पैसा लावला आणि नंतर जर प्रॉफिट ह्या कंपनीचे जेव्हा वाढतील त्यावेळेस कंपनी आपल्याला हातात येणार नाही. तर ह्या कंपनीमध्ये अशाच वेळेस पैसा लावायला पाहिजे की ज्यावेळेस तिचे प्रॉफिट कमी होत आहेत आणि कंपनी चांगली आहे. तर प्रॉफिट कशामुळे कमी होत आहेत? तर केमिकल क्षेत्र, IT क्षेत्र ह्या क्षेत्रामध्ये प्रेशर चालू आहे. बऱ्याच कंपन्या ह्या प्रॉफिट जनरेट करू शकत नाहीत, तर त्याच्यामध्ये ही कंपनी आहे. ही जवळपास आपल्याला कर्जमुक्त असलेली बघू शकतो. हिचे सेल जर पाहिले तर 170 करोडचे सेल्स आहेत, 1951 करोडपर्यंत आले, जे की मागच्या वर्षी 3000 करोडचे होते. म्हणजे सेल्स पण कमी झालेत कंपनीचे. प्रॉफिट पाहिलं तर 21 करोडचं प्रॉफिट, 591 करोड, आता 368 करोड. म्हणजे प्रॉफिट आणि सेल्स ह्या कंपनीचे दोन्हीही कमी झालेले आहेत. इथं बघू शकता सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ वर तर चांगली आहे, पण खाली आपल्याला चालू वर्षामध्ये मायनस पाहायला मिळते. तरीही 5 वर्षाचा CAGR 28चा मिळालेला आहे. हिचे प्रॉफिट जेव्हा वाढतील, सेल्स जेव्हा वाढतील तेव्हा आपल्याला कंपनी अजून चांगले रिटर्न इथं बनवून देत असलेली पाहायला मिळू शकते. रिझर्व जर पाहिलं तर कंपनीचं रिझर्व आहे 1846 करोड. कर्ज जर पाहिलं तर फक्त 4 करोडचं कर्ज आहे. डिस्काउंट जर पाहिलं तर 30.87 म्हणजे जवळपास 31 टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला ह्या कंपनीवर पाहायला मिळत आहे. चार्ट बघितला तर सपोर्टवर ह्या कंपनीची आपण चर्चा केली होती. इथं सपोर्टवर त्यावेळेस आली होती कंपनी, इथंही सपोर्ट घेतलेला आहे, इथंही सपोर्ट घेतलेला आहे आणि हा रेजिस्टन्स आहे जवळपास 5100 किंवा 150च्या आसपासचा आणि कंपनी सध्या रेजिस्टन्सकडं आपला प्रवास चालू आहे तिचा. रेजिस्टन्सपासून पुन्हा जर खाली येत असेल तर पुन्हा एक संधी आपल्याला मिळेल. जर ब्रेकआउट देऊन वर गेली तर कंपनी वर जाऊ शकते. दोन्ही तुम्ही लक्षात ठेवू शकता. अशीच दुसरी एक कंपनी आहे फाईन ऑर्गॅनिकसारखी, क्लीन सायन्स.
1431वर ट्रेड करत आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप 15,200 करोडचं पाहायला मिळतं आहे. 62चा PE आहे. ROC 29.5, ROE 22, face value 1ची आहे. प्रॉफिट ग्रोथ मायनस आहे आणि प्रमोटर होल्डिंग 75ची, त्याची प्रमोटर होल्डिंग 75, ह्याची प्रमोटर होल्डिंग 75 आहे. त्याची प्रॉफिट ग्रोथ मायनस होती, ह्याचीही प्रॉफिट ग्रोथ मायनस आहे आणि त्याचेही 4 क्वार्टर मायनस होते, ह्याचेही 4 क्वार्टर मायनस आहेत. दोन्हीही कंपन्या जवळपास सारख्याच चालत आहे. तीही मेडियन PE जवळ ट्रेड करत होती, हीही मेडियन PE जवळ ट्रेड करत आहे. तर ह्या दोन्ही कंपन्या सारख्याच आहेत. कॉन्ट्राबेट म्हणजे आपण एक सट्टा लावल्यासारखं ह्याच्यामध्ये लावू शकतो. जर कंपन्याचा प्रॉफिट ह्या येत्या एका क्वार्टरमध्ये किंवा 2 क्वार्टरमध्ये वाढले तर चांगला पैसा आपल्याला मिळू शकतो, कारण कंपन्या आपल्याला डिस्काउंटहून मिळत आहेत. जवळपास कर्जमुक्त ही पण कंपनी आहे. सेल्स जर पाहिले तर 241 करोडचे सेल्स आहेत, इथं बघू शकता 791पर्यंत आले. नेट प्रॉफिट 49 करोडचं 244 करोडपर्यंत आले. आणि इथंही जर आपण पाहिलं तर सेल्स जे मागच्या वर्षी 936 होते ते आता 791 झालेत. हिचे 295 होते ते 244 झालेत. म्हणजे हिचेही सेल्स आणि प्रॉफिट कमी झालेलं आपल्याला इथं पाहायला मिळतंय. म्हणून इथं आपल्याला ते दिसतंय सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ चालू वर्षामध्ये मायनस असलेली पाहायला मिळत आहे. परंतु कंपनीचे जर इथून प्रॉफिट आणि सेल्स वाढले तेव्हा आपल्याला इथं CAGR बी कंपनी चांगला बनवून देऊ शकते. बॅलन्स शीटमध्ये जर पाहिलं तर रिझर्व जर बघा 1193 करोडचं रिझर्व आहे. कर्ज जर पाहिलं तर 2 करोडचं कर्ज आहे. म्हणजे ह्याही कंपनीवर कर्ज नाही. दोन्ही कंपन्या सेल्समध्ये, प्रॉफिटमध्ये, कर्जामध्ये आणि डिस्काउंटमध्ये सारख्या आपल्याला पाहायला मिळतात. ह्या दोन्हीपैकी कोणती ठेवायची की घ्यायचीच नाही, दोन्ही घ्यायच्या नाही, हे तुम्ही ठरवू शकता, कारण पैसा तुमचा आहे. मग ह्याच्यापेक्षा जर आपल्याला पुढं जर चांगली कंपनी पाहायची असेल तर हे तर पाहिलं आपण, ते नंतर बघू. 12 पॉईंट ह्या कंपनीला वरून जर डिस्काउंट जर पाहायचं झालं तर 44% डिस्काउंट आपल्याला पाहायला मिळते आणि कंपनी सध्या रेजिस्टन्सजवळ ट्रेड करत आहे. ती कंपनी रेजिस्टन्स आणि सपोर्ट याच्यामध्ये आली होती, पण ही कंपनी रेजिस्टन्सजवळ ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. इथूनही ब्रेकआउट देते का पुन्हा खाली सपोर्टला येते ते आपल्याला बघावं लागेल. ब्रेकआउट दिलं तर वर जाईल, पण इथून जर खाली आली तर पुन्हा सपोर्ट ती घेऊ शकते. तर ह्या सपोर्टवर तुम्ही ध्यान ठेवू शकता. त्याच्यापेक्षा जर चांगली कंपनी पाहिजे असेल तर ही कंपनी आहे PI industries, 37 3776 trade करत आहे. आज ही वाढलेली आहे. काल मी तो स्क्रीनशॉट घेतला होता. ही कंपनीचं मार्केट कॅप 57,000 करोडचं आहे, PE 34चा आहे, ROC 23.8, ROE 21.1, face value 1ची आहे, 36.8ची प्रॉफिट ग्रोथ आहे. म्हणजे प्रॉफिट ग्रोथ त्या मायनस नाही तर ह्याच्यामध्ये प्लस पाहायला मिळते. प्रमोटर होल्डिंग 46ची पाहायला मिळते. हिचे EPS बघा, म्हणजे या कंपनीचे प्रॉफिट कंटिन्यू वाढत असलेले आपण बघू शकतो. मिडियन पी जो आहे 47चा, त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. म्हणजे ह्या कंपनीमध्ये आपण गुंतवणूक केली तर ही कंपनी आपल्याला हे चांगला पैसा बनवून देऊ शकते आणि ही कंपनी जवळपास कर्जमुक्त असलेली आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. ह्या कंपनीचे सेल्स जर पाहिले तर 1151 करोडचे सेल्स आहेत 2013ला, आत्तापर्यंत 7666 करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट 97 करोडचं 1682 करोडपर्यंत आलेलं आहे. Sales growth, profit growth double digit आहे, चांगली आहे. आणि स्टॉक प्राईस CAGR ही 10 वर्षाचा 28, 5 वर्षाचा 26, 3 वर्ष आणि 1 वर्षामध्ये आपल्याला CAGR मिळालेला नाही. म्हणजे गुंतवणुकीची संधी आहे, कारण प्रॉफिट तर वाढलेले आहे आणि कंपनी चाललेली नाही, तर आपल्याला ही गुंतवणुकीची संधी आहे. रिझर्व्ह जर पाहिलं तर 8716 करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज जर पाहिलं तर 191 करोडचं कर्ज पाहायला मिळते. कंपनी बघा हा सपोर्ट घेते आणि ह्या सपोर्टहून 3775वर आलेली आहे. तिथून वर गेली तर कंपनी 4000च्या वर जाऊ शकते किंवा तिथं रेजिस्टन्स जर फेस केला त्या कंपनीनं तर पुन्हा ती खाली येऊ शकते. तर हे तुम्ही ध्यानात ठेवू शकता, ही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते. ज्योती रेजिन्स वर नाव बघू शकता, 1453वर कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. हिचं मार्केट कॅप फक्त 1700 करोडचं मार्केट कॅप आहे, 1744 करोड. स्टॉकचा पी 26चा आहे, ROC 65.9, ROE 49, दोन्हीही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 10ची आहे, 44.5ची प्रॉफिट ग्रोथ आहे, 50ची प्रमोटर होल्डिंग पाहायला मिळते. हिचे पण EPS चांगले वाढत आहेत. इथं बघू शकता EPS चांगले वाढत आहेत. मिडियन पीच्या कंपनी जवळ ट्रेड करत आहे, म्हणजे कंपनी आपल्याला स्वस्त मिळत आहे, महाग नाही. ऑलमोस्ट डेप्ट फ्री, म्हणजे जवळपास कंपनी कर्जमुक्त असलेली पाहायला मिळते. सेल्स जर पाहिले तर 10 करोडचे सेल्स आहेत मार्च 2013ला, ते 257 करोडपर्यंत आलेत. आणि नेट प्रॉफिट जर पाहिलं तर जवळपास 2017पर्यंत 0 होतं, 18ला 1 करोड झालं, त्याच्यानंतर 67 करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. म्हणजे 18-19पासून आतापर्यंत 67 पट प्रॉफिट झालेला आपण बघू शकतो. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे. स्टॉक प्राईस CAGR आहे 10 वर्षाचा 83, 5 वर्षाचा 97 आणि 3 वर्षाचा 74. म्हणजे इतका पैसा ह्या कंपनीनं बनवून दिलेला आहे. 58चा CAGR मिळाला तर मी सांगत असतो की 1 लाखाचे 1 कोटी होतात 10 वर्षात. हिनं 83चा CAGR दिला आहे, तर हिनं भरपूर पैसा गुंतवणूकदाराचा बनवून दिलेला आहे. रिझर्व्ह जर बघितलं तर रिझर्व्ह बघू शकता, इथं रिझर्व्ह आहे 154 करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज जर पाहिलं तर 0 करोडचं कर्ज आहे. कंपनी छोटी असूनही कंपनीवर कर्ज नाही. वारंवार हा सपोर्ट घेऊन कंपनी वर जात आहे, इथं बघू शकता.
आणि सपोर्ट घेऊन सध्या 1453वर ट्रेड करत आहे. वर जवळपास कंपनी 1800पर्यंत गेलेली आपण इथं बघू शकतो. म्हणजे डिस्काउंट कंपनीवर आपल्याला अजूनही चांगलं मिळत आहे. पुढची कंपनी आहे HP adhesive, HPAL. तर ही कंपनी 96 रुपये 40 पैशावर ट्रेड करत आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर 885 करोडचं मार्केट कॅप आहे. एकदम खूप छोटी मायक्रो कॅप म्हणायला हरकत नाही. स्टॉकचा पी 43चा आहे. ROC 18.1, ROE 12.9, face value 2ची आहे, 72ची प्रॉफिट ग्रोथ पाहायला मिळते आणि 71ची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. हिचे EPS पण चांगले वाढलेले आहेत, बघू शकता. मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे कंपनी आपल्याला अंडर व्हॅल्यूडमध्ये मिळत आहे. ह्या कंपनीलासुद्धा आपण इथे जर खाली पाहिलं तर कंपनीनं कर्ज कमी केलं आहे, त्यामुळे जवळपास कंपनी कर्जमुक्त असलेली आपल्याला पाहायला मिळते. सेल्स जर पाहिले तर 85 करोडचे सेल्स आहेत, ते 236 करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट जे -5 करोडचं होतं ते 21 करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. Sales growth, profit growth company छोटी आहे, पण बघा डबल डिजिट तर आहे. 3 वर्षाची 26% आहे आणि इथं 3 वर्षाची प्रॉफिट ग्रोथ 27% आहे. म्हणजे 27%च्या पुढं आपल्याला इथं CAGR मिळायला पाहिजे जवळपास 30%चे. म्हणजे कंपनी आपला पैसा 10 वर्षामध्ये 10 पटपेक्षा जास्त बनवून देऊ शकते. तर ह्या कंपनीवरही तुम्ही लक्ष ठेवू शकता. ज्यांना छोटी कंपनी म्हणजे प्राईजमध्ये छोटी कंपनी पाहिजे असेल तर 100 रुपयाच्या खाली ही कंपनी आपल्याला मिळत आहे. रिझर्व्ह जर पाहिलं तर 151 करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज जर पाहिलं तर फक्त 3 करोडचं कर्ज आहे, म्हणजे कंपनीवर कर्जसुद्धा नाही आणि सध्या कंपनी सपोर्टवर आहे. 96 रुपये 50 पैशावर ट्रेड करत आहे. वारंवार हा सपोर्ट घेत आहे. हा रेझिस्टन्स होता तो इथं तिनं ब्रेक केला आणि त्याचा सपोर्ट घेऊन कंपनी आता वर जात आहे. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष देऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. ह्या कंपन्यावर तुम्ही अभ्यास करून खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.